दोन सख्ख्या भावंडांवर माजी सरपंचासह 4 ते 5 जणांचा हल्ला, दोघांचेही दोन्ही पाय आणि एक एक हात फॅक्चर. अहंकार देऊळगाव येथील घटना. जुन्या वादाच्या कारणावरून मारहाण, मुख्य आरोपी बाबासाहेब सदाशिव सोमधणे यांच्यासह चार जणांनी मारहाण केल्याचा आरोप. जखमी अर्जुनवर सध्या खासगी दवाखान्यात उपचार सुरू. अर्जुन सोमधणे यांच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध 109 भारतीय न्याय संहिताप्रमाणे तालुका पोलिसात गुन्हा दाखल. आज दिनांक 5 रोजी बुधवारी दुपारी 4:30 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जुन्या वादाच्या कारणावरून मारहाण झाल्याची घटना जालन्यात घडली आहे. जालना तालुक्यातील अहंकार देऊळगाव इथं ही घटना घडली आहे. 3 मार्च रोजी सकाळी 10 ते 10:30 दरम्यान ही घटना घडली. मुख्य आरोपी बाबासाहेब सदाशिव सोमधणे यांच्यासह चार जणांनी मारहाण केल्याचा आरोप अर्जुन मच्छिंद्र सोमधणे यांनी केलाय. जखमी अर्जुनवर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अर्जुन सोमधणे यांच्या फिर्यादीवरून खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी आरोपी विरुद्ध 109 भारतीय न्यायसंहिताप्रमाणे तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. मोकिंदा दगडू खरात व परमेश्वर शंकर गंडाळ असं ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपीचं नाव असून तालुका पोलीस अधिक तपास करतायत. यापूर्वी फेब्रुवारी महिन्यात कृष्णा सोमधणे यास मारहाण झाली होती. त्यावर देखील त्याच खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. मुख्य आरोपी बाबासाहेब सोमधणे यांच्या विरुद्ध आतापर्यंत 8 गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून दिली आहे. काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी जखमींना भेटून त्यांच्या प्रकृतीची आस्थेवाईकपणे विचारपूस केली आहे. दरम्यान या मारहाणीवरून काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी पोलिसांवर निशाणा साधला असून या प्रकरणातील आरोपींवर मोक्का लावण्याची मागणी केली आहे. तसेच फडणवीसांनी जालन्याच्या पोलीस दलावर अंकुश ठेवावा, अन्यथा जालन्याचाही बिहार होईल अशी भीती गोरंट्याल यांनी व्यक्त केली आहे. आरोपीला मोक्का लावून कारवाई करण्याची मागणी केली आहे. जालना आता बिहार झाला असल्याचं माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी म्हटलंय.
कोणी आलं नाही हॉस्पिटलमध्ये साहेब. मी स्वतः तिकडे आहे साहेब, उभा आहे तिकडं. काय आहे? इथे पेशंट माझ्या समोर, मी तिकडे पेशंट सोबत असेल, मी पेशंट समोर आहे, त्याची बायको आहे, त्याला हो PI ला विचारलं, PI म्हणतो मी API ला पाठवलं. नाही आहे साहेब, मी स्वतः हॉस्पिटलमध्ये आहे. बरोबर नाही साहेब, आपलं बीड होईल आपलं जालना.
की काय नेमकी घटना घडलेली आणि आता त्या ज्यांना मारहाण झाली त्यांची प्रकृती कशी आहे?
हे बघा, गेल्या काही दिवसापासून म्हणजे या 3 महिन्यापासून जालनाचा काही बीड होणार का असा मला वाटतं की बीडपेक्षा भयंकर घटना जालन्यात होत आहे. अंकर देवलगाव म्हणून एक जालन्याला लागून एक गाव आहे, तिथला सरपंच आहे बाबासाहेब सोमधने, त्याच्यावर बलात्कार, फसवणूक, मारामारी अनेक गुन्हे दाखल आहेत आणि त्याने या अगोदर गावात फार लोकांना मारलं. त्याच्या विरोधात संबंधित पोलीस स्टेशन फार गुन्हे दाखल आहेत. या अगोदर त्याने जुलैमध्ये कृष्णा सोमदाने याला मारलं होतं आणि या अंकुश सोमदानाला याने एक 8, 15, 10 दिवस अगोदर मारला. तेव्हा मी SP कडे जाऊन स्वतः गावचे लोक आले, मी त्याच्यावर तक्रार केली की याच्यावर कारवाई करा, याच्यावर मोक्का लावा, काय करा. पण SP म्हणतो हे मोक्का होत नाही, काय होत नाही. मग आज ते अर्जुन सोमदाने म्हणून 3 तारखेला त्याला मारला आणि त्याच्यावर फायरिंग केली. मला जसंही माहीत पडलं, मी SP ना बोललो की फायरिंग झालेली आहे, तर फायरिंगचा रिपोर्ट आमच्याकडे आले. मी स्वतः येऊन बघितलं, त्याला छर्रे लागलेले आहे आणि त्यावेळेस बोललो की तुम्ही पुन्हा कोणाला पाठवा. एक तास झाले, मी स्वतः या हॉस्पिटलमध्ये बसलेले आहे, आतापर्यंत कोणी बघायला आले नाही. मी तुमच्या माध्यमातून आपले देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की हा पण बिहार होण्याच्या मार्गावर आहे. आपण इथं पोलीस प्रशासनावर कठोर अंकुश ठेवा, नाहीतर हे बीडपेक्षा जास्त इथं वातावरण खराब होणार आहे. या लोकांना गावाचा एकही आदमी डब्बा आणून देत नाही, एवढा त्या दहशत त्या माणसाची आहे, एकही आहे. आणि या गेल्या 3 महिन्यात जालनेकरांना माहिती आहे काय काय होऊ लागले आणि या पुढं काही अनर्थ झाला तर हे पोलीस प्रशासन याचे जिम्मेदार राहील एक. आणि मी आता वडेट्टीवार आणि भास्कर जाधवला याच्यानंतर फोन करणार आहे आणि सांगणार आहे की जालन्यात हे घटना जे होऊ लागले, आपण विधानसभेत बोलवा. मला वाटतं विधानसभा कधीपर्यंत आहे?
26 तारखेला.
26 तारीखपर्यंत या प्रश्न उचलला पाहिजे आणि या माणसावर जे सरपंच याच्यावर फार गुन्हे आणि त्याच्यावर मोक्का लागला पाहिजे, ही विनंती मी सरकारला करणार आहे.